रोज पाचला उठत असते आणि आज उठायलाच नऊ वाजले. उठले आणि आम्हाला जायचं होतं आज बीडला, दहालाच पोहोचायचं होतं, पण झाला उशीर. मग जिम कॅन्सल केली आणि असे पण आमच्या ट्रेनर पण नव्हते आले, सो जिमला गेलो नाहीत. त्यानंतर पार्लरला गेले, कारण गाडी पण आमची आजच मुहूर्तावर बिघडली होती. गाडी गॅरेजला लावली, तोपर्यंत मी पार्लरला जाऊन आले, कारण मला आजही वेळ नव्हता भेटणार पार्लर जायला आणि उद्या पण एका मोठ्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. सो त्यानंतर मी घरी आले, पटकन आवरले. शिवला मम्मीकडे सकाळी नऊलाच नेऊन सोडलं होतं. त्यानंतर मी चालले होते बीडला एका शॉपच्या प्रमोशनसाठी. प्रमोशन म्हणण्यापेक्षा प्रमोशन म्हणजे काय असतं ना, प्रमोशन म्हणजे असं की एखाद्याचा चांगला बिझनेस आहे, चांगला उद्योगधंदा आहे, पण ते लोकांना माहिती नाही आहे. तर आमची कशी पब्लिक आता मिलियन दोन मिलियन, आमची जवळपास पब्लिक पंचवीस ते तीस लाख आहे. व्हिडिओ पर आमचे जवळपास नाही म्हणलं तरी ऐंशी नव्वद लाख बघतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघतात. तर मग एखाद्याकडं खूप क्वालिटीचे प्रोडक्ट असतात, पण खूप लोक माहिती पण असतो खूप लोकांना, पण त्यांचा आणखीन बिझनेस एक्सपांड करायचा असतो. आता जर मग आमच्या व्हिडिओने जर त्यांच्यापर्यंत लोक गेले आणि त्यांना समजा झाला दो दहा लाखाचा पाच लाखाचा फायदा, तर त्यातले आम्हाला पाच दहा हजार द्यायला काय प्रॉब्लेम आहे. तर असं असतं प्रमोशनचं, त्यात त्यांचाही फायदा आणि आम्हालाही दोन पैसे, आणि ज्यांना वस्तू घ्यायच्यात आहे त्यांच्यापर्यंत पण इझी त्यांना नंबर, आता आपले माणसं आहेत आमचे जे फॉलोअर आहेत, तर त्यांच्यापर्यंत इझी नंबर जातोय, इझी इन्फॉर्मेशन भेटते की बाबा या या माणसाकडे हे आहे, असं असं आहे. मग त्यांना घ्यायचं असेल तर मग ते पटकन कॉन्टॅक्ट करून त्यांच्यापर्यंत ती वस्तू जाते ना. तर हा असतो प्रमोशनचा तुमचा आमचा सगळ्यांचा फायदा. तर आणि आम आम्ही आतापर्यंत जेही प्रमोशन केले, ज्या पण वस्तू लोकांपर्यंत पोहोचल्या त्या चांगल्याच असतात. आम्ही तसले रमीचे बिमीचे तसले फ्रॉड एवढे मेसेज येतात ना, मी तुम्हाला एका दिवशी दाखवेन, एवढे पैसे ऑफर करणं करतात ना, तुम्हाला मी शब्दात नाही सांगू शकत. अक्षरशः एक लाख दीड लाख एका रीलसाठी बरं का. पण आम्ही तसले प्रमोशन बिलकुल करत नाहीत, कारण आपल्या माणसाचा लॉस करायला आम्हाला जमत नाही. त्याच्यामुळे आम्ही एकही रमीचं, जुगाराचं, कोणतंच गेम्सचं एकही प्रमोशन केलेलं नाही आहे. तरी लोक आम्हाला काय कमेंट करतात त्यांची त्यांना माहिती आहे. त्यानंतर आम्ही गेलो होतो इथंच हे आपल्या शेतकऱ्यासाठी खूप बेनिफिशियल म्हणजे खूप फायद्याचं इथं म्हणजे ना कापूस, नंतर सोयाबीनमधले जे मध्ये ता तण असतं का तण, तर ते निघणारे मशीन्स होत्या आपल्या कमी प्राईजमध्ये. आता बाया वगैरे भेटत नाहीत त्याच्यामुळं, तर मग आम्ही त्या बघितल्या आणि आम्ही एक मशीन पण घेतली. आणि त्यानंतर आम्ही एक त्यांनी तिथं जवळ दिलेली होती, तर त्यांच्या तिकडं बघण्यासाठी पण गेलो होतो, म्हणजे कशी वर्क करते कशी चालते. तर मग ती वगैरे बघितली आणि मस्तपैकी चलून बघितली, एकदम बेस्ट आहे, खूप मस्त आहे. डिझेलवरचे आहेत, पेट्रोलवरचे आहेत. आम्ही घेतली होती पेट्रोलवरची होती आणि मस्त पूजा वगैरे केली आणि घेऊन गेलो. तरी हे तिकडंच चाललो होतो. तर असा विषय असतो. आणि आता बाकी सगळ्यांचं म्हणणं आहे की म्हणणं तर प्रत्येकाचं काही काही वेगळं वेगळं असते, कारण कमेंट थ्रू समजतंच. पण असा विषय असतो प्रमोशनचा, म्हणजे एखाद्याला एवढा चांगला रिस्पॉन्स भेटतो, एखाद्या म्हणजे जे फॉ जे माणसं आहेत ज्यांना ती गोष्ट दिसत नाही कुठं, तर ती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आता ही गोष्ट घेतल्याने किती लोकांचा फायदा होईल, ओनरचाही फायदा होईल. असा विषय असतो की प्रमोशनने तुमचा छान बिझनेस होतो आणि ज्यांना त्या वस्तूची गरज आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवते. म्हणजे आम्ही ते मिडल आहेत, ते काम करतो आम्ही, सगळ्यांपर्यंत ती गोष्ट इन्फॉर्मेशन माहिती पोहोचवण्याची. तर यांचं हे काहीतरी जवळपास दोन हजार अठरापासून शोरूम आहे आपल्या बीडमध्येच आहे, हिंदवी मोटर्स म्हणून, गणेश सर्जिकलच्या खाली जालना रोडला आहे. तर इकडं आम्ही गेलो होतो. नंतर म्हणजे तिथं पूजा वगैरे सगळं केली मी, हे वाट आणि व्हिडिओ वगैरे एडिट केले. त्यानंतर आम्ही शेता शेतातून गेलो होतो. इकडं शेतामध्ये कसं चालतं काय ते ट्राय करायला. इकडं चव्हाण साहेबांचं चालून एकदम बेस्ट आहे, मागं काहीच तण राहत नाही. पुढच्या साईडला रुटर आहे, मागं तसलं पाळीचं आहे. पाळी म्हणजे जे मधून आपल्याला खुरपावं लागतं का बायांना, ज्या एका लाईनला जवळपास दीड दोन तास लागतात. आता ते लांबीवर डिपेंड आहे, किती रानाची लांबी त्याच्यावर. तर हे एक दोन मिनिटातच नुसतं चलत चलत जायचं त्याला घेऊन आणि माघारी यायचं, चलत चलत जायचं आणि सगळं तण निघतं. त्यानंतर मग आम्ही वापस बीडला आलो. तर मग वाटामध्ये जेवायचं ठरवलं. तर आम्ही गेलो एका हॉटेलला, ओळखलं असेल जे बीडकर आहेत त्यांनी. तिथं मस्तपैकी जेवण केलं. ते सर पण होते सोबत, आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. आणि जवळपास यालाच वाजले होते आम्हाला. आम्ही घरी येऊन नऊ दहालाच निघलो होतो, पण पोहोचायला करायला तिथलं सगळं व्यवस्थित बघायला घ्यायला, तिथं पण टॉकीजमध्ये पण कॉफी पिले एक. चव्हाण साहेब घेऊन आले होते, म्हणले ठीक आहे आता आणली तर पिवा म्हणून. तिथं पण आपले. त्यानंतर आम्ही आलो, आम्हाला बीडमध्येच अंधार पडला होता जवळपास. त्यानंतर थोडं काम होतं त्यांच्या वाईफचं, तर तिकडं गेलो, त्यांना काहीतरी घ्यायचं होतं. त्यानंतर ग गावाकडं आलो, वाटाने जेवणं केले. जेवायला तर जेवायला तर पोटात बिलकुल भूक नव्हती, पण थोडं थोडं खाल्लं. डाळ खिचडी आणि डाळ खिचडीसोबत त्या दोन भाज्या होत्या त्या खाल्ल्या. रोटी चपाती वगैरे नाही खाल्ली. एक तर दुपारी बाहेरचं खाल्लं होतं ना आता पण, तरी पण ते ऑइलीच होतं, पण ठीक आहे म्हणलं आता खावा. तर मग खाल्लं मस्तपैकी जेवण केलं. तर त्यानंतर आम्ही गेलो शिवला रानात आणायला. घरी यायलाच वाजले होते जवळपास दहा आणि उद्या पण सकाळी नऊलाच आम्हाला जायचं होतं परळीला. तिकडेही एक मोठा प्रोग्राम होता, त्या प्रोग्रामसाठी. त्यानंतर मग शिवला घेऊन आलो. चव्हाण साहेबाची रोडला गाडी होती, तर म्हणलं आता त्याच गाडीवर जाऊया. मग ते आम्हाला सोडून गेले. आम्ही जाताना एका गाडीत गेलो, तिथं फिरलो ते एका गाडीत आणि येताना एका गाडीत आलो. म्हणजे आमची गाडी नेली होती, परत ती वापस लावली आणि फायनली घरी पोहोचलो. दूध नव्हतं तर दूध घेऊन आलो त्या मामाच्या घरी जाऊन, कारण ते दूध वाजून वाजून गेले होते. शिवला रात्री दूध लागतं, सो घरी गेलो, दूध घेऊन आलो. याला वाजले होते दहा आणि आता मला झोपायला वाजणार होते बारा साडेबारा, कारण व्हिडिओ एडिट करायचे होते दिवसभराचे सगळे, कारण कोणतीच गोष्ट फुकट मिळत नाही, सोपी नसते. तर तसा विषय असतो. तर आता व्हिडिओ एडिट करायला, अपलोड करायला खूप वेळ लागतो, एक दीड दोन तास. तर काही जण म्हणतात काय व्हिडिओ काढायला काय काम करते का तू, फुकटचे पैसे कमवती किंवा भीक मागून. आम्ही कोणाला भीक मागत नाहीत ना, फुकटचा पैसा असतो. तर प्रत्येक गोष्टीला मेहनत असते ना, मेहनत केल्याशिवाय कधीच पैसा येत नाही. तर प्रत्येक बरेच जण कमेंट करतात काय फुकटचा पैसा आहे, फुकटचा पैसा आहे. कोणताच गोष्ट आणि कोणताच रुपया पण फुकटचा नसतो. प्रत्येक गोष्टी मागं मेहनत असते आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत कंटिन्यू माणूस जेव्हा मेहनत करतो का, तर तेव्हाच. मी डेली व्लॉग्स जास्त काढत नाही, नाही तर रोज मी जवळपास तुम्हाला सांगते महिना दीड महिन्यापासून, दीड महिना काय मी चार पाच महिन्यापासून स्वयंपाक केलेला नाही. मी स्वयंपाकच करत नाही, कारण आम्ही घरी अक्षरशः आमच्या खालचे जे आजूबाजूचे वगैरे माणसं असतात का ते म्हणतात तुम्ही घरी असतात की नसतात, तुम्ही खातात पितात का नाही, की तुम्ही कंटिन्यू बाहेरच असतात. वेळच तेवढा जातो. प्रत्येक गोष्ट, कोणतीच गोष्ट फुकट भेटत नाही. व्हिडिओ काढायचं पण काही सोपी गोष्ट नसते. प्रत्येक गोष्टीमध्ये मेहनत असते आणि वेळ लागतो, सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळं फुकटचा पैसा फुकटचा गोष्ट पैसा असं नका म्हणत जाऊ. प्रत्येक गोष्टीला कधी कधी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवायला पण वेळ मिळत नाही. आणि हे सगळी गोष्ट शक्य होती ती म्हणजे माझ्या आईमुळं, कारण ती शिवांशला कधीही, शिवांशला दुसरं कोणीच सांभाळत नाही, फक्त माझी आई आहे तीच सांभाळते
काय करते?
कुठं काय बघत आहे तुझ्याकडं.
त्याला. आम्हाला कुठेही जायचं असलं की आम्ही बिनधास्त तिच्यापाशी सोडून त्याला जातो.
काय करते तुझं? शिव झोपला काय?
तिथे त्याला व्यवस्थित सांभाळते, तो तिच्यापाशी राहतो आणि जे
हम्म. काय आणलंस?
बाजार आणला बाई.
सांभाळतं त्याच्यापाशीच राहतो.
मला बी आणला काय?
तर ती चांगलं सांभाळते म्हणून तिच्यापाशी राहतो तो आणि त्याला बिनधास्त आम्ही
तुला बी आणला. लय दिवस झालं बाजारला आले म्हणलं सहा महिने झाले.
मग तुला म्हणलं होतं ना तिकडं
तिच्यापाशी सोडून जात असतो कुठेही जायचं
तवाच
घेऊन जा.
म्हणलं की, कारण आमचं घरी कमी आणि बाहेरच कामं असतात जास्त, सो कंटिन्यू फिरावंच लागतं.
आलते बाई तुम्हाला. आज यायचंच नव्हतं, पण म्हणलं आज लय मोठा बाजार केलाय, आज नाही काय करायचं.
आता उद्याही मला सकाळीच जायचं आहे परळीला,
आलं की घेतेच माझा बाजार सगळा चिरून.
आय आंबे तर मला लयच आवडते बाई.
यायला वापस रात्र होणार आहे. परत परवा आणखीन जायचं आहे बीडला, एक
त्याच्यामुळेच आणले बाई मी.
म्हणजे मलाच आणले ते.
प्रमोशन आहे. तर असं तर उद्या मम्मी येणार आहे सोबत आणि परवा पण येणार आहे मम्मीसोबत.
लय आणला बाजार, लय केला. मम्मी आणले आज सोमवाराला सुकीची भाजी, कारले, वांगे, मिरच्या लय आणलं.
पण कधी आम्हाला जर दोघाला जायचं म्हणलं, काही काम वगैरे असेल तर हंड्रेड पर्सेंट मम्मीपाशी आम्ही सोडून जातो त्याला, कारण तो सोबत म्हणल्यावर कोणतं कामही करू देत नाही आणि व्यवस्थित गोष्टी होत नाहीत.
लय लय मोठे आंबे.
कारण लेकरू म्हणलं की त्रास देतो आणि आमचं लेकरू भेटल्यावर तुम्हाला कळेल किती डेंजर आहे.
बीटला आणला, बारीक कच्ची आणली.
जे लोक येऊन भेटून गेलेत ना
कच्चे का म्हणून आणले?
बरं बाई, काय ते पडत नाही आता, काय नाही.
त्यांना माहिती आहे. तर अशा प्रकारचं असतं प्रत्येकाच्या जीवनामध्येच कामं असतात, फुकट
आता म्हणते आळ्याने आपला भाकरी बरोबर खायला बरं आहे ना.
हम्म.
पैसा भेटत नाही, हे तुम्हाला मी आणखी रिपीट करते.